तर काय असेल गिफ्टमध्ये नक्की आपण बघू. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि पुढे बघा या गिफ्टमध्ये काय असणार आहे. तर सगळ्यांना दाखवणार आहे मी की दादांनी माझ्यासाठी काय आणले. हाय सगळ्यांना, तर कसे आहात सगळेजण? तर आपल्याकडे कोणतरी येत आहे आज आणि आता थोड्याच वेळात येणार आहेत. ते गेल्यात घ्यायला स्टेशनला, स्टेशनला गेल्यात. आता थोड्याच वेळात येतच असतील ते. आणि ते आले की तुम्हाला दाखवतेच कोण येते. खूप दिवस जरा चालले त्यांचं, येत येणार आहे येणार आहे, लास्ट आज यायला लागलेत ते. नाही आले आणखी, पण आता येणारच आहोत, थोड्याच वेळात येत असतील. तर बघू आपण, दिसतंय का बाहेर? नाही, आणि तर नाही आहे, पण आता पाच दहा मिनटं झालं. दादा आलेले आहेत, नक्की दादांची I D search करा सगळ्यांनी.
सर्च नाही, तुम्हाला मेन्शन करू आम्ही I D
हा नाही, तसं नाही करायचं.
का.
मोठे युट्यूबर आहेत ते आणि नक्की त्यांची I D follow करा सगळ्यांनी. I D search करा, नक्की बघा त्यांची I D.
आणि नक्की त्यांना फॉलो करा, नक्की सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करत जा त्यांच्या पण व्हिडिओला. खूप छान व्हिडिओ बनवतात, खूप छान एडिटिंग असते त्यांची आणि खूप छान त्यांचा प्रेमळ स्वभाव आहे, बोलणं खूप छान आहे, एकच नंबर.
मस्त.
बरेच दिवस झालं भेट घ्यायची भेट घ्यायची म्हणत होतो, पण असं काय योगायोग घडत नव्हता.
आवाज नाही येणार ना याचा, स्पीकर नाही ना आपल्याकडे.
पण आज चांगला योगायोग घडलेला आहे आणि ज्योतिताईंना आणि अंकुश भाऊंना भेटण्यासाठी खास मी त्यांच्या घरी आलेलो आहे. खूप छान व्हिडिओ करतात आणि हल्लीच त्यांचा जस्ट आता थोड्या दिवसापूर्वीच त्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. त्यांना अभिनंदन करण्यासाठी, त्यांना बेस्ट विशेस देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. अंकुश भाऊंना पण भेटायचं आहे आणि बरेच दिवस चाललं होतं की भेटू भेटू भेटू, पण भेट होत
धन्यवाद धन्यवाद.
हा
नव्हती. पण आज म्हटलं ठरवून भेट घेऊया आणि आज भेट झालेली आहे. खूप आनंद झाला यांच्यासाठी भेटून आणि अजून बराच वेळ घाल घालवणार आहे अजून.
आम आम्हाला सुद्धा खूप आनंद झालाय.
आता तर फक्त सुरुवात आहे, अजून भरपूर वेळ घालणार.
हा, सुरुवात झाली, आणखी बघा पुढे.
नाही, खूप छान, खूप छान. आणि धन्यवाद मिलिंद दादा, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद खरंच तुम्ही आलात आणि खूप छान वाटलंय.
मिलिंद दादाचे खरंच मनापासून धन्यवाद. त्यांनी आमच्यासाठी इतका दोन एक दीड तासाचा पल्ला गाठून इथपर्यंत आले, त्यासाठी खरंच खूप खूप
मोल वेळ वेळ काढून आले.
नाही नाही,
धन्यवाद मिलिंद दादा. आणि दुसरी एक गोष्ट, आणि यांचे व्हिडिओ खरंच खूप छान असतात, एडिटिंग केलेले खूप छान.
मस्त व्हिडिओ असतात.
पाहाल तर पूर्ण व्हिडिओ खूप छानपैकी एडिटिंग केलेले असतात. तर खरंच सगळ्यांनी नक्की बघा व्हिडिओ, नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण त्यांना करा आणि त्यांना पण आमच्यासारखाच सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तर बोला हो काय.
हाय गाईज, आमचे आता जेवण खावणं झालेलं आहे मस्त छानपैकी.
छान होते, एक नंबर ताईनी बिर्याणी बनवली होती, मस्त खाल्लेला आहे, मस्त बिर्याणी खाल्लेली आहे.
सगळ्यांना आवडली बिर्याणी.
तर आमचे जेवण वगैरे झालं आता मस्त.
गप्पा.
आता ऍक्च्युली मिलिंद दादांनी पण छानपैकी एक त्यांना गिफ्ट आणलेलं आहे आणि आमचं अभिनंदन करण्यासाठी त्यांनी त्यांचा महत्वाचा वेळ काढून आम्हाला दिला. खूप खूप धन्यवाद मिलिंद दादा, तुमचे
खूप आणि खरंच
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
आणि छान वाटलं दादा घरी आले आणि भरपूर दिवस झालं चाललेलं त्यांचं की येणार आहे येणार आहे, पण
आणि येस,
यायचं यायचंय पण योगायोग जुळत नव्हता.
हो
आज चांगला योगायोग जुळून आला, चांगल्या
आज योग जुळला.
आणि मी मी पण चला नशीब आमच्यासाठी थोडा वेळ काढून त्यांनी नक्की आमच्या इकडे एक विजिट दिली, आम्हाला
प्रकारे झाला.
हा
अभिनंदन केलं. खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. असाच सपोर्ट, असाच प्रेम, असाच आशीर्वाद सगळ्यांचा पण राहून द्या.
नक्की नक्की.
आणि मिलिंद दादा तसंच आहे, तसं प्रश्नच येत नाही.
हो
आणि मिलिंद दादांनी पण ज्योती त्यांच्या ज्योतिताईसाठी खूप छानपैकी एक सुंदर गिफ्ट आणलेलं आहे.
<laughs>
तर पाहूया आपण पुढे.
सर्वप्रथम ज्योतिताई घोडेस्वार हे चॅनल मोनोटाईज झालेला आहे आणि त्यासाठी मी एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे त्याच्यासाठी, हे ज्योतिताईंसाठी.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा.
आणि अंकुश भाऊंचे खूप याच्यामध्ये सपोर्ट्स आहे, अंकुश भाऊंचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये ताईंच्या पाठीमागे.
हो ना हो, हात कमी पण
खूप खूप धन्यवाद मिलिंद दादा, खूप खूप धन्यवाद खरंच.
सपोर्ट आहे.
खूप छान वाटलं यांच्याबरोबर येऊन बोलून, गप्पा गोष्टी केल्या,
खूप
हा
हितगुजाच्या गोष्टी केल्या, खूप छान वाटलं.
आणि आपलं म्हणजे बाहेरचं कुणी असल्यावर असं अजिबात नाहीये, आपलेच सगळे आहोत.
भरपूर काही टिप्स आहेत, एकदम फ्रेंडली आहेत दोघे सुद्धा, खूप छान स्वभाव आहे. मी प्रत्यक्षात आता आज पाहिलेलं आहे, असं फक्त लाईव्ह वरती किंवा व्हिडिओवरती पाहत होतो, पण प्रत्यक्षदर्शी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप चांगला स्वभाव आहे, बोलके आहेत, मन मिठाऊ आहेत, मस्त खूप छान आहे. आणि यांचा जो चॅनल आहे तो मोनेटाईज तर झालेला आहे, पण आता इथून पुढे तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे आणि तुम्ही भरभरून यांना सपोर्ट करा. यांचे व्हिडिओ जितके शेअर करता येतील तितके शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, कारण तुमच्याच हातात आहे यांना पुढे पाठवायचं. आमचा सुद्धा चॅनल आहे, भाऊंचा सुद्धा चॅनल आहे, नक्कीच आम्ही त्या खाली लिंक देऊ, त्या लिंकवरती तुम्ही येऊन सपोर्ट करा. ताई पुढे तुम्ही बोला, चालू राहू,
धन्यवाद धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. पण खरंच खूप छान दादा बोललेत आणि सगळ्यांनी खरं दादांचा पण चॅनल आहे तर दादांना पण चांगल्यापैकी सपोर्ट करा आणि
त्यांचे पण I D mention आम्ही डायरेक्ट आयडीच मेन्शन करू, खाली लिंक पण मेन्शन करू, पण त्यांचा प्रोफाईल पण आम्ही क्लिक करू एक.
खाली मेन्शन करण्यात येईल तुम्हाला इथे.
तर नक्की मिलिंद दादाला पण नक्की सपोर्ट करा त्यांना पण, आणि असाच सगळ्यांचा प्रेम.
एकमेकाला सपोर्ट केला तर
येस,
नक्की नक्की नक्की
सगळेजण आपण पुढे जाऊ. हा तर सगळ्यांनी एकमेकाला छान असं सपोर्ट करा आणि सगळेजण पुढे चला.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर आज आपल्या घरी मिलिंद दादा आलेले आहेत आणि त्यांनी मला असं छोटंसं मस्त एक गिफ्ट आणलेलं आहे. तर काय असेल गिफ्टमध्ये नक्की आपण बघू. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि पुढे बघा या गिफ्टमध्ये काय असणार आहे. तर सगळ्यांना दाखवणार आहे मी की दादांनी माझ्यासाठी काय आणलंय. इकडे घ्यायचं.
Stop कर, स्टॉप.
तर आता गिफ्ट खोलण्याची वेळ आलेली आहे. तर आता आपण खोलू आणि काय आहे याच्यामध्ये नक्की बघू आपण. तर चला खोलायचा प्रयत्न करू आपण आता.
नक्की नक्की नक्की. Wait and watch, wait and watch.
काय असेल गिफ्ट मध्ये?
तर अंदाज बांधा, अंदाज बांधा तुम्ही पण.
काय असेल गिफ्ट मध्ये तर नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा.
काय असेल,
विचार करा, विचार करा, विचार करा, विचार करत राहा. ताई जो पण गिफ्ट खोलताय तो पण तुम्ही विचार करत राहा
काय असेल?
काय असेल. अंदाज बांधा, अंदाज बांधा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. खाली कमेंटमध्ये नक्की लिहा की काय असू शकतं.
बघूया कुणा कुणाचा अंदाज खरा ठरतोय.
मला तर मग कळालं काय आहे ते.
वाव, खूप सुंदर,
वाव, खूप छान.
रिव्हील झालेला आहे. आणि
तर कुणा कोणाला आवडले गिफ्ट हे?
खूप छान बुद्धांची मूर्ती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही.
मला
खूप छान वाटते पाहण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. नमो बुद्धाय. आणि खरंच खूप छान आहे.
नमो आहे. आणि खरंच मला तर एवढं दादांनी गिफ्ट दिलेलं एवढं आवडलंय, लय म्हणजे लय खूप जास्त प्रमाणात आवडलंय. आणि खरंच खूप खूप धन्यवाद दादा, एवढं छान असं गिफ्ट दिलंय मला तुम्ही.
नेहमीच तुमच्यावरती, भाऊंच्यावरती बुद्धांचा आशीर्वाद सदैव राहू दे हीच
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद धन्यवाद आणि खरंच
प्रार्थना. जय भीम, नमो बुद्धाय माझ्याकडून सर्वांना.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि मिलिंद दादांनी खरंच खूप सुबक अशी छानशी बुद्धाचे स्टॅच्यू आण आणलेला
बुद्धा स्टॅच्यू
खूप छान.
आहे आणि खूप छान पैकी मस्त छान वाटतोय स्टॅच्यू. आणि खरंच मिलिंद दादा खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि असाच आशीर्वाद बुद्धांचा मिलिंद दादा आणि पूर्ण युट्यूबर्स, आपले जे
तर सगळ्यांवरच राहणार आहे.
तुमचे मायबाप प्रेक्षक रसिको, तुमचा सुद्धा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू.
युट्यूबर फॅमिली आहे, येस येस,
नाही,
असाच सगळ्यांचा आशीर्वाद सगळ्या युट्यूब युट्यूबर्सवर असावा. आमची जेवढी युट्यूब फॅमिली आहे त्यांच्यावर असावा, हीच माझी बुद्धाचरणी प्रार्थना आहे खरंच. आणि सगळ्यांनी पुढे पटपट पटपट जावं हीच माझी बुद्धाचरणी प्रार्थना आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
नक्की पूर्ण व्हिडिओ बघ.
आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार, अंकुश भाऊंकडून पण, ज्योतिताईंकडून पण, आणि पुन्हा
आभार. येस,
मिलिंद
एकदा तुम्हा सर्वांचे आभार.
आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
जय शिवराय.